ठाणे जिल्हा परिषदेचे कृषी सभापती माननीय संजयजी निमसे साहेब या ठिकाणी यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश होत आहे. मी निमसे साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपण सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रवेशासाठी या ठिकाणी यायचं आहे, अशी आपणास विनंती करतो. समितीचे माजी सदस्य आणि पिवळी गावचे एक डॅशिंग नेतृत्व श्री गजानन शेठ शेलवले.
एकनाथजी शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश होता. शहापूर पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य शंकर दादा कातवारे, चेअरमन पिवळी सेवा सहकारी सोसायटी यांचे या ठिकाणी असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश होत आहे. कातवारे साहेब, आपणास विनंती आहे आपण या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य आणि पिवळी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन. टहारपूर ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि म ठाकूर संघटना शहापूर तालुका यांचे उपाध्यक्ष सन्मान्य सुभाजी मोडक हे शेकडो कार्यकर्त्यांसह या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करेल. सुभाजी मोडक साहेब.
शिवसेना
घ्यायचं राहिला असेल तर आपण या ठिकाणी पुढे या. शहापूर पंचायत समितीचे माजी सदस्य आणि अविनाशजी विशे, सन्माननीय उपसरपंच पिवळी ग्रामपंचायत अविनाशजी विशे, मान्य रवींद्रजी विशे, माजी उपसरपंच पिवळी ग्रामपंचायत, रवींद्र शेलवले, सुरेशजी गायकर, दिलीपजी पाटील, राजारामजी कातवारे, मुन्ना शेलवले पिवळी ग्रामपंचायतमधील हे पदाधिकारी आहेत. भूषण शेलवले, सुनील पाटील, संदीप घरत, ओमकार विशे, चंद्रकांत विशे, आशिष घरत, दीपक घरत, रवींद्र झुगरे, सुनील मेघवाले, माजी ग्रामपंचायतचे सदस्य रवींद्र झुगरे, माजी सरपंच वांद्रे, शरद बांगारा. त्यानंतर टहारपूर ग्रामपंचायतमधील श्री गुरुनाथ बांगारा, ग्रामपंचायत सदस्य टहारपूर, सुरेशजी वाघ, कैलास आमले, शरद पारधी, सुदाम मोडक, सखाराम कांबडी, अंकुश वाघ, उदय वाघ, मिठाराम मेंगा, सागर वाघ, किशोर खडके, हलेश आमले, ज्यांची नावं पुकारले: सचिन पावणे, प्रभाकर वेखंडे, सचिन गावित, ज्ञानेश्वर वाघ, सुधीर वेखंडे, राहुल वेखंडे, सदानंद भोईर. खोर ग्रामपंचायत सुरेश दुबेले, अशोक मरकड, सुरेश जाधव, शिवराम झुगरे, भास्कर झुगरे, अरुण सोनार, शनिवार सोनार, सोमा झुगरे, वसंत खडके, अंकुश गहाला, प्रवीण झुगरे, बाळकृष्ण निपुर्ते, संदीप गायकर. पिवळी ग्रामपंचायत बंधू पिसळे, सागर घरत, बळीराम भागडे, गणेश शेलवले, सखाराम दिवा. पिवळी ग्रामपंचायत हद्दीतील जे आलेले पदाधिकारी त्यांनी या. गणेश शेलवले, सखाराम दिवा, सागर गावंडा, तुकाराम दिवा, संजय दिवा, धर्मा दिवा, नितीन गावंडा. तानसा ग्रामपंचायत जाणू भोये, आकाश कांजोडे, पप्पू सहारे, विशाल महाले, वासुदेव शेलार, शेलवले, वासुदेव शेलवले, विशाल महाले, संकेत पवार, ईश्वर सहारे, भोला मुकणे, बाळकृष्ण निपुर्ते. सावरोली ग्रामपंचायत विलास निपुर्ते, पद्माकर विदे, भगवान निमसे, अरुण निमसे, सुधीर निपुर्ते, बाळकृष्ण निपुर्ते, सुभाष दोंड, रामू विशे, प्रल्हाद दिवा, काशीनाथ दिवा, शिवराम हिलम, सुरेश मुकणे. कोशिंबडे ग्रामपंचायत हद्दीतील अनंता सवर, ग्रामपंचायत सदस्य पिवळी, सुरेश पवार, राम भोईर, वसंत भोईर, संतोष दिवा, संतोष भोईर, लडकू भोईर, विजय जाधव, राम मेघवाले, सीताराम भोईर, आदेश दिवा, पिंट्या भोईर, युवराज दिवा, विष्णू भोईर, बाबू भाया, अशोक मुकणे, करण पवार, दीपक भुयाळ, आदेश सवर, गोविंद भुरकट, भरत भोईर, सागर भोईर, पिंटू गरुडे, गुरु मेघवाले, रुपेश भोईर, किरण भोईर, चिमा भोईर, महेश भोईर, बच्चू भोईर, जगदीश वीर, ज्ञानेश्वर वळवी, वैभव वळवी, जगदीश वळवी. भुईशेत कमल वारे, गुरुनाथ वारे, राम वारे, समीर वळवी, पद्मन वळवी, भगवान घुटे, कल्पेश वारे, संदीप बांगारे. टहारपूर बाळकृष्ण निपुर्ते, गणेश धसाडे, बाळकृष्ण काशीनाथ निपुर्ते, ज्ञानेश्वर निपुर्ते, स्वप्नील निपुर्ते, राजेश आमले, वासुदेव वाघ, कातोड मोडक, अरुण वाघ, आकाश गावित, ओमकार वाघ, अरुण वाघ, प्रकाश कांबळी, महेश मोडक, सुधीर मोडक, दशरथ मोडक, अनिता वाघ, डिंभे येथील काही कार्यकर्ते आहेत. त्यामध्ये सौ निशा मोडक, सौ रवीना मोडक, तुळशी आमले, बेबी वाघ, अनंता वाघ, सुवर्णा बांगारे, कुसुम आमले.
छोटा शिवसैनिक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश पाटील साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
धिरडे साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
रुपेश दादा आगे बढ़ो!
तुम्हारे साथ हैं.
अरविंद मोरे साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना शिवसेना
जिंदाबाद! जिंदाबाद!